राज्यातील महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी महाविकास आघाडीनं उद्या म्हणजेच चोवीस ऑगस्ट महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं या बंदला परवानगी नाकारली आहे. तसंच कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही. जर कोणी तसा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला दिलेत. यावर आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. बदलापूर येथे दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचाराविरुद्ध उद्या चोवीस ऑगस्ट महाविकास आघाडीकडून पुकारलेला महाराष्ट्र बंद बेकायदेशीर असल्याचा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. त्यामुळे हा बंद मागे घेण्यात यावा असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केली. महाविकास आघाडीतील घटक पक्ष काय निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षांची भूमिका जाहीर केली. ते म्हणाले, मुंबई उच्च न्यायालयानं जितका तत्परतेनं निर्णय घेतला तसा बदलापूर घटनेतील आरोपीला शिक्षा देण्यासाठीही घ्यावा. आम्ही बंद करण्याचं आवाहन केलं होतं, दगडफेक करण्याचं नाही. लोकांनी आपल्या भावना व्यक्त करायच्या नाहीत का? उद्या अकरा वाजता शिवसेना भवनाच्या चौकात बसणार आहे, तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन करणार आहे असं ठाकरेंनी स्पष्ट केलं. नाना पटोले यांनी एक्सवर पोस्ट करत आपली भूमिका मांडली. ते म्हणाले, उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा आदर ठेवून बदलापुराच्या चिमुकल्यांवरती अत्याचाराच्या विरोधात उद्या सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत काँग्रेस पक्षाचे सर्व नेते आणि राज्यकर्ते राज्यातील सर्व जिल्ह्यात तोंडाला काळ्या पट्ट्या बांधणार आहोत. हातात काळे झेंडे घेऊन महिला विरोधी महायुती सरकारचा निषेध करणार आहोत. मी स्वतः उद्या सकाळी अकरा वाजता ठाणे या आंदोलनात सहभागी होणार आहे. अधिक माहितीसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. भेटूया अशाच पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.